वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीसाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने शनिवारी 9 ऑगस्ट रोजी संविधान चौकात निदर्शने करण्यात येणार आहेत. आंदोलनात महाराष्ट्रवादी आणि विदर्भ विरोधी चले जावचा नारा देऊन विदर्भवासी आपला आवाज बुलंद करणार आहेत. ॲडव्होकेट वामनराव म्हणाले, महाराष्ट्रवादी वृत्तीमुळे विदर्भाच्या विकासात अडथळे आले आहेत. राज्य स्थापनेपासून विदर्भावर 53,000 कोटींचा अन्याय आहे. सार्वजनिक आरोग्य, शिक्षण, उद्योग, ऊर्जा, रस्ते, पिण्याचे पाणी, ग्रामीण विकास, आदिवासी विकास व सामाजिक न्याय विभागाच्या 77,000 कोटींचा तसेच एकूणच 105,000 कोटींचा अनुशेष आहे. संसाधनांच्या असमान वाटपामुळे प्रदेशातील तरुण बेरोजगार झाले असून शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण वाढले आहे. महाराष्ट्रवादी आणि विदर्भवादी चले जावचा नारा देण्यात येणार आहे. 10 ऑगस्टला गोंदिया येथील कार्यक्रमात दुपारी 12 वाजता विदर्भ निर्मिती संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
चले जाओ, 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 आपले राज्य, आपले राज्य, जय विदर्भ, जय विदर्भ, विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, असा कसा देत नाही. कोण म्हणते? विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने आज 9 ऑगस्ट क्रांती दिनी विदर्भवादी, विदर्भ विरोधी आणि महाराष्ट्रवादी हे राज्य निर्माणीतले अडथळे आहे आणि म्हणून आम्ही त्यांना आज मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है म्हणून विदर्भ विरोधी आणि महाराष्ट्रवादी चले जाओ म्हणून आंदोलन केलं. या निमित्ताने घटनेतल्या आर्टिकल 3 प्रमाणे केंद्र सरकारने निवडणूक विदर्भ राज्य निर्माण करण्याची प्रक्रिया सुरू करावी यासाठीचा हा संदेश होता आणि हे आंदोलन गावागावात पोचलं पाहिजे, तळाला पोचलं पाहिजे म्हणून आम्ही 17 ऑगस्टला पूर्व विदर्भातल्या 3 जिल्ह्याचा भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली असा मेळावा घेतोय. हे आंदोलन आदिवासी मध्ये पसरावं म्हणून मेळघाटातल्या चिखलदऱ्याला 14 सप्टेंबरला आंदोलन हा मेळावा घेतो आणि तिसरा मेळावा हा वाशिमला, वाशिम, अकोला आणि बुलढाणा आणि अर्धा यवतमाळ यांचा घेतो आणि गावागावांमध्ये हे सगळं गुरुदेव ज्योतश ज्योत जलावं असा वनवा विचाराचा लागावा, या विचाराची धग लावावी, याचं गांभीर्य पडावं, वाढावं म्हणून आम्ही हे करतोय. आणि 16 डिसेंबरला आम्ही एक लॉंग मार्च काढतो, तो इतवाऱ्यातल्या विदर्भ चंडिकेपासून तर महालातल्या चिटणीस पार्कपर्यंत आणि त्या दिवशी आम्ही 2 वाजता विदर्भवाद्यांचा सगळा मेळावा त्या लॉंग मार्चचा समारोप त्या मेळाव्यात करू आणि सर्व परीने आपल्या माध्यमाने केंद्र सरकारला निर्वाणीचा इशारा देऊ.